ती म्हणजे कोल्हापूरच्या पंचगंगा नदीची पाणी पातळी 1.5 फुटानं कमी झाली. मात्र शहरातील जाधववाडी इथल्या इंद्रजित कॉलनीमध्ये तब्बल 100 कुटुंबांची घरं अजूनही पाण्याखाली आहेत. त्यामुळे नागरिक संतप्त झालेत. आमचा परिसर नदीपासून लांब आहे, वारंवार तरीही इथे पुराचं पाणी शिरतंय. आम्ही येणाऱ्या निवडणुकांवरच बहिष्कार टाकू अशी भूमिका आता इथल्या नागरिकांनी घेतली आहे.
असतील तर या सर्व येणाऱ्या महापालिकेच्या, विधानसभेच्या, लोकसभेच्या ज्या इलेक्शन असतील तर यावर आमचा सगळ्यांचा बहिष्कार असणार आहे.
इंद्रजित कॉलनीतील 100 घरं अजूनही पाण्याखाली आहेत. खरं तर पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत घट झालेली आहे, मात्र नदीपात्रापासून आमचा संपूर्ण परिसर लांब आहे, मात्र तरीही या ठिकाणी पाणी भरतंय आणि याचवरून आता निवडणुकांवर बहिष्काराचा इशारा इथल्या नागरिकांनी दिलेला आहे. इथल्या परिसराचा आढावा घेऊन नागरिकांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांनी.
Kolhapurच्या पंचगंगा नदीची पाणी पातळी 1.5 फुटानं कमी झाली असली तरी आपण पाहतोय की इंद्रजित कॉलनी या ठिकाणी आपण पाहतोय मोठ्या प्रमाणात पाणी अजूनही साठून आहे. जवळपास 100 कुटुंब या परिसरात राहतात. गेल्या 4 दिवसापासून आपण पाहतोय की हे पाणी असंच साठून राहिलेलं आहे. या भागातले नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. मला सांगा की किती दिवसापासून पाणी आहे, पाणी कमी होताना दिसत नाहीये?
गेले 4 दिवस झालं पाणी आहे तसं आहे आणि जिथं तुमच्या राजाराम बंधाऱ्याची पाणी पातळी जसं 5-6 इंचानं कमी होते, आज काल रात्री 1.5 फुटानं कमी झाल्या, पण इथं फक्त 5 ते 6 इंचानं कमी झाल्या. म्हणजे दिवसाला तासाला 1-1 इंच असंच कमी होते. तर या पाण्याचा योग्य निचरा होत नाही. तर या निचरा का होत नाही हे प्रशासनानं अजूनपर्यंत त्याचा तोडगा काढलेला नाही.
लोकप्रतिनिधी जर आमच्याकडे लक्ष देत नसतील तर आम्ही एक मतदार म्हणून सुद्धा आम्ही त्यांच्याकडे अजिबात लक्ष देणार नाही आहे. म्हणजेच आम्ही मतदानावर बहिष्कार टाकणार आहे.
बहिष्कार टाकणार.
पाणी साठलंय, आता काय होणार आहे? असाच जर पाऊस पडला तर अजून पाणी वाढणार आणि घरं जी अर्धी आहेत ती पूर्ण डुबली जाणार आहेत. आणि नंतर निचरा होताना पूर्ण Kolhapur आत ऊन पडलं तरी आमच्या कॉलनीतला पाण्याचा निचरा होत नाही. त्यानंतर रोगराई आणि जनजीवन तर विस्कळीतच झालेलं आहे. जो नागरिकांनी निर्णय घेतलाय त्याबरोबर अख्खी इंद्रजित कॉलनी जाणार.
आपण पाहिलं की इंद्रजित कॉलनीमध्ये कशा प्रकारची परिस्थिती आहे. एकूणच आपण पाहतो की या परिसरात 4 दिवसापासून पुराचं पाणी साठलेलं आहे. हे पुराचं पाणी नसून नाल्याचं आहे अशा प्रकारचा आरोप आहे. त्यामुळे इथं रोगराई वाढू शकते आणि याला जबाबदार असणारी जी यंत्रणा कारणीभूत आहे त्यांच्यावर कारवाई करावी अशा प्रकारची मागणी आहे आणि त्याचबरोबर इथला प्रश्न कायमचा मार्गी लावावा अशा प्रकारची अपेक्षा इथल्या नागरिकांची आहे. कॅमेरामॅन मिथुनसह प्रताप नाईक, zee 24 taas, Kolhapur.
Zee 24 taas.